नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला महापरिनिर्वाण दिनाबद्दल एक सुंदर असे भाषण सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महापरिनिर्वाण दिन. अज्ञानाच्या रात्रीतून सूर्य उगवला, समतेचा संदेश जगभर पसरवला, धैर्य, ज्ञान, क्रांती यांचा ते अवतार बाबासाहेबांनी इतिहास घडवला. आदरणीय अध्यक्ष महोदय, माननीय शिक्षकगण आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आपल्या सर्वांना माझा नमस्कार. आज आपण इथे महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यासाठी एकत्र आलो आहोत. तो दिवस जेव्हा भारताच्या इतिहासातील महामानव, भारतीय संविधानाचे शिल्पकार, सामाजिक न्यायाचे दीपस्तंभ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपले भौतिक आयुष्य संपवले. पण त्यांचे विचार, मूल्ये आणि कार्य आजही तितक्याच तेजाने जगाला दिशा दाखवत आहेत. 6 डिसेंबर 1956 रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अखेरचा श्वास घेतला. पण एखाद्या महान व्यक्तीचा देह संपला म्हणजे त्यांच्या विचारांचं अस्तित्व संपत नाही. उलट महापरिनिर्वाण म्हणजे त्यांच्या विचारांचा नव्या उत्साहाने सुरू होणारा प्रवास. म्हणूनच त्यांची पुण्यतिथी महापरिनिर्वाण दिन म्हणून संपूर्ण भारतात आदराने साजरी केली जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक महान विचारवंत, अर्थतज्ञ, कायदेतज्ञ आणि समाजसुधारक होते. त्यांनी आपल्या आयुष्यभर समाजातील अन्याय, भेदभाव आणि असमानता यांच्या विरुद्ध आवाज उठवला. बाबासाहेबांनी आयुष्यभर एकच संदेश दिला, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. या तीन शब्दात त्यांनी समाज परिवर्तनाचा मार्ग सांगितला.
त्यांनी लाखो लोकांना शिक्षणाचा अधिकार, समानतेचा हक्क आणि सन्मानाने जगण्याची प्रेरणा दिली. भारतीय संविधान तयार करताना त्यांनी प्रत्येक नागरिकाच्या मनात एकच गोष्ट रोवली, समानता आणि न्याय सर्वांसाठी. संविधानाने प्रत्येक भारतीयाला लोकशाहीची खरी ओळख दिली. प्रत्येक नागरिकाचे हक्क, स्वातंत्र्य आणि सन्मान सुरक्षित ठेवण्याचे काम बाबासाहेबांनी केले. डॉक्टर आंबेडकरांनी दिलेले संविधान हेच आपलं सामर्थ्य, आपली खरी ओळख आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.